हे बघा, शाळेतील पालक आपल्या मुलांना घेऊन जात आहेत. शासनाच्या आणि शिक्षण विभागाच्या अनास्थेविरोधात या ठिकाणी चोरवणे ग्रामस्थांनी आंदोलन पुकारलेलं आहे. शाळा बंद आंदोलन पुकारलेलं आहे आणि याची त्वरित शासनाने दखल घेऊन योग्य ती कारवाई करावी अशी त्यांची विनंती आहे. धन्यवाद. आज या ठिकाणी चोरवणे प्राथमिक शाळा या शाळेला ग्रामस्थांनी कुलूप लावलेलं आहे आणि त्याच्यापाठी काय कारण आहे ते आपण आज पालकांकडून जाणून घेऊया. हां, हे आपले चोरवणे गावचे सरपंच दिनेश कांबळेजी याच्या पाठचं कारण सांगतायत.
नमस्कार. आज आपण या ठिकाणी सर्व पालकवर्गातून शिक्षण प्रक्रियेच्या बाबतीत जी अनास्था निर्माण झालेली आहे ते या प्रकारच्या शाळा बंद आंदोलनातून आपल्याला या ठिकाणी प्रदर्शनानं दिसत आहे. हे या चोरवणे गावामध्ये मराठी शाळा शाळा आंदोलन आंदोलन करण्यामागे अनेक कारणं आहे. गेली दहा वर्ष स श्री राजेश बाळकृष्ण यादव या शाळेत कार्यरत होते, परंतु गेली दहा वर्ष त्यांच्या शिक्षण प्रक्रियेतलं कामकाज पाहता या पालकवर्ग संपूर्ण त्यांच्या शिक्षण प्रक्रियेतील कामकाजाबाबत अत्यंत नाराज आहेत. कारण गेली अनेक वर्ष ते वारंवार या ठिकाणी शाळेत रजा राहत असतात. आजारपणाचं त्यांचं कारण असताना देखील संबंधित गटशिक्षणाधिकारी माननीय प्रदीप पाटील साहेब, पंचायत समिती देवरुख संगमेश्वर यांच्याकडं सर्व पालकवर्गांनी दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी संपूर्ण पालकवर्गातून संबंधित शिक्षक हा आमच्या शाळेत हजर न करता दुसऱ्या शाळेत रुजू करावा अशा प्रकारची मागणी केली होती. परंतु संबंधित गटशिक्षणाधिकारी पाटील साहेबांनी यांना यांनी सर्व पालकवर्गाला आश्वासन दिलं की नवीन शिक्षक तुमच्या शाळेमध्ये आम्ही हजर करू, तदनंतर तुम्ही या सर्व पालकवर्ग आपल्या पाल्यांना या शाळेत चांगल्या प्रकारचं उत्तम शिक्षण देईल अशा प्रकारचं आश्वासन दिलं. परंतु अद्याप एक वर्ष होऊनसुद्धा कोणताही या शिक या शाळेमध्ये एकही शिक्षक हजर होऊ शकला नाही. कारण या ठिकाणी एकमेव कारण असेल की सन्माननीय गटशिक्षणाधिकारी या शिक्षकाला पाठीशी घालत आहेत. अनेक बाबतीत माननीय गटशिक्षणाधिकारी यांच्याशी संबंधित जे काही लोकप्रतिनिधी असू दे, शाळेचे व्यवस्थापन समिती अध्यक्ष असू दे, मी स्वतः सरपंच उपसरपंच असू दे, यांनी वारंवार संपर्क केला, परंतु कोणत्याही प्रकारची उत्तरं न देतात तुम्ही काय करायचं ते करा अशा प्रकारचे उद्धट प्रमाणात उत्तरं देत असताना आज जवळजवळ या डिसेंबर अखेर आणि या नवीन वर्षामध्ये देखील संबंधित शिक्षकाला हजर होण्याचं आदेश प्रशासनाकडून या शाळेतल्या मुख्याध्यापकांना देण्यात आले. म्हणून सदरचा शिक्षक हा वारंवार गैरहजर असताना देखील अनेक प्रकारचे वैद्यकीय आजार देखील या शिक्षकाला असल्या कारणास्तव सर्व पालकवर्गातून याबाबत या प्रशासनाच्या निर्णयाच्या विरोधात शाळा बंद आंदोलन हा निर्णय या ठिकाणी एकमेकांनी या पालकवर्गातून घेतला गेलेला आहे.
धन्यवाद. यानंतर काही पालकांच्या प्रतिक्रिया आपण पाहूया.
नमस्कार, मी जिल्हा परिषद शाळा चोरवणे याचा अध्यक्ष, शाळा व्यवस्थापन शाळा समितीचा अध्यक्ष. आ, गेली दहा वर्ष राजेश बालकृष्ण यादव हे या शाळेत व्यसन करून शाळेत येतात आणखी त्यांना जनगण म्हणण्यासाठी सुद्धा उभं राहण्याची ताकद नाही, अशा पद्धतीचे शिक्षक असतात. त्यामुळे श पालकांचंही त्यांच्याबद्दल नाराजी आहे आणि नाराजी असल्यामुळे काही अ, पाल्यांना ह्या शाळेतून दुसऱ्या शाळेत पाठवतात. ह्या अशा ही शाळा बंद व्हायची वेळ आली तरीसुद्धा गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे वारंवार तक्रारसुद्धा ते लोक काही दखल घेत नाही आहेत. आणि इथं असलेल्या शिक्षकांना विनाकारण त्रास करून आणखी पालकांना विनाकारण त्रास होतो होतोय की मुलं शिकवायची की नको ह्याच्यापुढे प्रश्न पडलेला आहे. त्याच्याबद्दल आम्हाला नवीन शिक्षक मिळावा ही मागणीसाठी आम्ही ही शा शाळा बंद आंदोलन केलेलं आहे. धन्यवाद.
तर आता आता आपण पाहता या ठिकाणी चोरवणे ग्रामस्थांनी ही चोरवणे तालुका संगमेश्वर जिल्हा रत्नागिरी येथील ही शाळा बंद पाडलेली आहे आणि या शिक्षण विभागाच्या अनास्थेनिमित्त या ठिकाणी आवाज उठवलेला आहे. वरील त्वरित संबंधित अधिकारी याची त्वरित दखल घेऊन योग्य ती कारवाई करतील अशी अपेक्षा. धन्यवाद.
जनशक्तीचा बुलंद आवाज म्हणजेच Ratnagiri Khabardar.